हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओसाठी दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे मनापासून आभारी आहे. आणि हो, हे जे टायमिंग होतं ते संध्याकाळचं होतं. काल होता मंगळवार. जसं मी तुम्हाला सगळी अपडेट सोमवार आणि मंगळवारची दिली, कॅम्पला कोण जाणार, कोण राहणार, अपडाऊन कसं आरू करणार, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर केल्या. संध्याकाळच्या जवळजवळ साडेपाच टायमिंग असावं, मी बघितलं नव्हतं, पण त्याच वेळेला मला फोन आला आरूचा आणि मग त्याचं ते बोलणं ऐकून मी सांगेन पुढं काय काय झालं. मी लगेच पॅकिंगला सुरुवात केली. याचा एवढा गोंधळ झाला ना की जे केलेलं होतं ते काढायचं, काढलेलं भरायचं, म्हणजे काय सांगू आजचा दिवसभराचा गोंधळ. एक तर सकाळी त्यांचा जाताचा वेगळा होता आणि हा माझा संध्याकाळचा वेगळा. तर पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत आहे. चला, संध्याकाळचे वाजलेले आहेत बरोबर सहा वाजून दहा मिनटं. आता आज जस्टच एक कमेंट होती की ताई म्हणत होती, अगं तुझं घड्याळच दिसत नाहीये. दाखवतो, सहाला अंधार झालाय बाहेर. हे बघा, दिसतच नाही घड्याळ. का माहिती आहे का? आधीच्या घरातलं घड्याळ मोठं होतं पण ते बंद पडलेलं आहे. आता दिसलं. तर सहा वाजून दहा मिनटं झालेले आहेत. असं चला, मी पटकन कसं म्हणजे एवढ्या फास्ट आवरले मी काय सांगू, कारण त्याचा अचानक फोन आला. कारण बरोबर आम्ही जाणार होतो सहाला आणायला आणि अचानक त्याचा फोन आला की मम्मी फॉर्म जो आहे तो मी भरलेला होता. कारण फॉर्म भरून घेतात ना की कोण अपडाऊन करणार कोण काय. आणि जसं तुम्ही पाहिलं रात्री आम्ही खरेदी करेपर्यंत जाणार जाणार असं होतं. ऐन मुमेंटला त्याचा डिसिजन, आमचा डिसिजन बदललेला. पण आता स्कूल म्हणते तसं अलाउड नाही, आता फॉर्म भरलेला आहे तर तुम्हाला राहावंच लागेल तिथं. मग पुन्हा आणि त्यानं फोन केला टीचरांच्या ह्याच्यावरनं की सगळं जे आहे ते मम्मी भरून ये. आणि बघा सकाळी म्हणजे रात्री किट्टूनं थोडंफार भरून ठेवलेलं, पुन्हा पोरीनं सकाळी उठून हा जबाबदारीने काय भरत नाही, माझ्या पाठीमागे भरपूर कामं असतात म्हणून तिनं बॅग भरून ठेवली होती. आणि मी दुपारी जाऊन सगळी खाली केली, सगळं ठेवून दिलं. आणि ती जी कपडे होती जी किट्टूनं काढली होती कपडे भरायला, ती म्हटलं आता यात भरून ठेवले एकात एक, जाऊ दे अजून एकदा वॉश होते म्हणून मशीनला टाकून ठेवली. आणि पुन्हा दुसरी कपडे काढली. आता सगळं पॅक केलं धावपळीमध्ये. आता सगळं झाले, फक्त त्याचे घ्यायचे आहेत बूट, कारण त्यांना तीन युनिफॉर्म आहेत म्हणजे आठवड्याचे, तर ते सगळे टोटली घ्यायचे आहे, त्याच्यावरची बुटं वगैरे सगळ्या गोष्टी. तर थोडंसं राहिले पॅकिंग अजून. पहिला तुमच्या दादाला ग्रीन टी.
तर माझ्याकडे आलेलं आहे आगारो ब्रँडचं खूप छान असा व्हॅक्यूम. व्हॅक्यूम म्हणले की माझा जीव की प्राण, कारण क्लिनिंग जे आहे ते सगळ्यात माझा पहिला पॉईंट येतो. आणि पॅकेजिंग जर बघितलं तर खूप मस्त, खूप बेस्ट. कुठे येताना काहीही धक्का लागू नये, काही प्रोडक्टला डॅमेज वगैरे होऊ नये म्हणून बेस्ट असं पॅकेजिंग पहिल्यांदा निघालेलं आहे. मॅन्युअल, वॅ वॉरंटी कार्ड, एक वर्षाची वॉरंटी असते. मॅन्युअलमध्ये बघून आपण याचा वापर अगदी आरामात करू शकतो. तर याचं नाव आहे Agaro Crest portable spot cleaner, जे येतं चारशे पन्नास वॅटसोबत आणि बारा के पी ए पॉवरफुल सक्शनसोबत. हे इझिली कॅरी करण्यासाठी एक हँडल दिलेलं आहे, सोबतच दोन टँकसोबत आहे. आणि याची होप पाईप जी आहे ती बघू शकता वन पॉईंट टू मीटर लांब आहे, ज्यामुळे तुम्ही इझिली स्वच्छता जी आहे ती करू शकता होस कनेक्शन टूलसोबत. हे आहे पहिली अटॅचमेंट, जी डीप स्टेन टूल, यात ब्रश आहे आणि याच्यावरती साईडला ना एक कॅप आहे, ज्याला तुम्ही ओपन करून स्वच्छसुद्धा करू शकता. स्प्रेसुद्धा करून जो काही डाग घालवायचा आहे तो तुम्ही घालवू शकता. पाण्यासोबत व्हॅक्यूम क्लीन करू शकता. हे आहे दुसरी अटॅचमेंट, जे आहे स्टँडर्ड ब्रश, जे तुम्ही कार्पेटसारख्या गोष्टी स्वच्छ करण्यासाठी वापरू शकता बिना पाण्याने. आणि हे आहे सेल्फ क्लिनिंग टूल्स, ज्याला होसची स्वच्छता करण्यासाठी वापरण्यात येतं. या व्हॅक्यूमसोबत जे ब्रश आलेले आहेत ते काढायला घालायला एकदम सोपे आहेत. बघू शकता वरच्या साईडला जे बटन आहे ते फक्त प्रेस करायचं आहे, आपोआप निघून जाईल आणि दुसरं आपण जोडू शकतो. स्पॉट क्लीनरच्या राईट साईडला जो टँक आहे तो आहे वन पॉईंट एट लिटरचा क्लीन वॉटर टँक. याला काढण्यासाठी या बटनला प्रेस करून तुम्ही काढू शकता. हे कॅप काढल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये पाणी भरू शकता. आणि दुसऱ्या साईडला आहे वेस्ट वॉटर टँक, जो आहे सहाशे मिलीमीटरचा आणि याच्यावरतीच तुम्हाला मॅक्स लेवल दिली आहे. जेव्हा तुम्ही स्वच्छता करता आणि जेव्हा ते पाणी लेवलला पोचलं जातं तेव्हा मशीन ॲटो शटऑफसुद्धा होतं. याची कॅप जी आहे ती थोडीशी वेगळी आहे आणि थोडीशी साईजला मोठी आहे. जेव्हा तुम्ही कॅप उघडाल तर याच्यामध्ये तुम्हाला हे मिळून जाईल. हे घाण झाल्यावर तुम्ही अगदी आरामात स्वच्छ देखील करू शकता. तर इथे आहे स्पॉट क्लीनरचं पॉवर बटन. सोबतच आपल्याला पाच मीटर लांब एवढी वायर मिळून जाईल, जे कुठंही आपला बोर्ड असेल तर आपण आरामात क्लिनिंग जे आहे ते करू शकतो. सोबतच हे आहे क्विक रिलीज कार्ड रॅप. याला तुम्ही तुमच्या स्पॉट क्लीनरवर अशा पद्धतीनं फिट करू शकता. जेव्हा काढायचं असेल तर वरच्या साईडचं जे आहे हे फक्त आपल्याला खाली घ्यायचं आहे अगदी हलक्या हातानं आणि मग जी वायर जी आहे ते आपण काढू शकतो. चला आता याचा डेमो जो आहे तो तुम्हाला दाखवते. माझ्या सोफ्यासाठी सगळ्यासाठी खूप छान उपयोग आहे आणि याच्या साईडला हे एक हँडलसारखं दिलेलं आहे, याच्यामध्ये तुम्ही ते अडकवू शकता. आता माझी क्लिनिंग जेवढी आहे तेवढ्या हिशोबानं मी पाणी घेतलेलं आहे. मी आता पहिल्यांदा हे सोफा वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या क्लीन करणार आहे. बंद करून घेतलेलं आहे. वाटलंच तर याच्यामध्ये डिटर्जंट वगैरे आपल्याला जर काही टाकायचं असेल तर ते टाकू शकतो, नसेल तर वरच्या साईडनं सुद्धा टाकू शकतो. आता मी ब्रश जो आहे तो फिट करून घेतलेला आहे आणि हे बघू शकता हे माझे कार्पेट आहे, याच्यावरती ना सॉसचा डाग पडलेला होता. सुरुवातीला मी काय केलेलं आहे, ब्रश जो आहे तो ब्रशच्या साईजनं घासून काढलेला आहे आणि त्याच्यानंतर मग स्प्रे केलेला आहे. स्प्रे केल्यानंतर तुम्ही अगदी हलक्या हातानं हलका जरी ब्रश फिरवला तरीसुद्धा हे खूप छान असं क्लीन होतं. आणि जर जिद्दी डाग असेल, म्हणजे खूप दिवसाचा वाळलेला डाग असेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तर अशा पद्धतीनं स्प्रे केल्यानंतर थोडंसं घासल्यानंतर लिक्विड जे आहे ते टाकायचं आहे. तुमचं कुठलंही लिक्विड असू दे. आणि मग बघा तुम्ही ब्रश फिरवा आणि व्हॅक्यूम जो आहे तो चालू करा. जेवढं तुम्ही तिकडे व्हॅक्यूम म्हणजे चालू केल्यानंतर जेवढी काही घाण आहे ना ती इकडच्या टँकमध्ये साचायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता मी हलकंसं जे लिक्विड टाकलेलं होतं त्यामुळे ते फेसाळलेलं आहे आणि डाग जो आहे तो निघून गेलेला आहे. सॉस जे होतं त्याचा डाग होता. आणि इकडे बघू शकता आता मुलं खेळतात जसं तुम्हाला माहीत आहे, सागरची दोन आपला आरो, तर ते खाताना ना चॉकलेट सिरप जे आहे ते टाकलेलं आहे, म्हणजे पडलेलं आहे मुलांकडं. आता ते क्लीन करायचं होतं तर मी सुरुवातीला सेम प्रोसिजर, जसं सुरुवातीला ब्रशनं मी थोडंसं फिरून घेतलं आहे, त्याच्यानंतर मग जे आपलं लिक्विड आहे ते टाकायचं, स्प्रे जो आहे तो करायचा. एक्स्ट्रा आपल्याला कुठले पाणी ओतायचं आहे, घासायचं आहे, काही नाही, सगळं ॲटोमॅटिक बटनावरती. आणि मला खूप आवडलं कारण सोफ्यासाठी खूप फायदेशीर आहे. सगळं क्लीन करू शकतो, पण सोफा, गाद्या ह्या ज्या गोष्टी आहेत ज्याच्यावर ते जिद्दी डाग कसे काढायचे, तरी हे सगळ्यात बेस्ट आहे. आता मी चेंज करून घेतलेला आहे आणि दुसरा ब्रश जो आहे तो लावलेला आहे. याने सोफासुद्धा क्लीन करू शकतो. फक्त एक लक्षात ठेवायचं आहे की इथं आपल्याला पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे, फक्त कोरड्या क्लिनिंगसाठीच वापरू शकतो, गाद्यांवरती करू शकतो. आणि काही असे तुमचे ब्लँकेट, अंथरुणं वगैरे असे आहेत की जिथं तुम्हाला वाटते की डस्ट आहे आणि मी व्हॅक्यूमच्या साईडने क्लीन करू शकतो, तर अगदी आरामात तुम्ही करू शकता. उषा जे आहे ते क्लीन केलं आणि ही आहे माझी गादी, हे तर पाडलेलं होतं मुलांनी थोडंसं, अगदी आरामात. हे बघा हे क्लीन पण करते सोबत व्हॅक्यूम. व्हॅक्यूम म्हणजे काय, तर आतली जी काही धूळ घाण जी असेल ती पण निघते. आणि एखादा जर डाग असेल, जसं मी सांगितलं दोन टूल्स आहे, तो ब्रश जो आहे तो आपल्याला ओलसर ह्याच्यासाठी वापरायचा आहे आणि हा फक्त आणि फक्त कोरड्यासाठी झालेला आहे. अगदी चुटकीमध्ये जे आपण झाडझटक जरी हाताने केलं असतं, कपड्याने केलं असतं तरी पण तेवढ्या फास्ट झालं नसतं, इकडे तिकडे उडतं. आणि व्हॅक्यूमचा फायदा एक सांगते, आता माझ्याकडे खूप सारे व्हॅक्यूम आहेत, तर एक म्हणजे इकडची धूळ तिकडं बसत नाही आहे. आता पुन्हा आणि माझ्या डोक्यात आलं की ठीक आहे, आता महत्त्वाचे तर डाग काढले, पण काना कोपऱ्यात असे डाग जे असतात ते कधी कधी आपल्या डोळ्याला म्हणजे दिसल्यानंतर वाटते की अरे सोफा आपला जो आहे तो घाण दिसत आहे, कारण माझं व्हाईट आणि ब्राऊन कॉम्बिनेशन आहे आणि व्हाईटच्या जागी ना मला खूप दिसून येतं, तर या जागीसुद्धा मी हे केलेलं आहे. आणि ते गंमत तुम्हाला दाखवते, हे क्लीन केल्यानंतर घाण निघते का, म्हणजे ज्या आपल्या आता सोफ्यामध्ये सगळ्यामध्ये घाण आहे कशी बघायची, तर हे बघू शकता. ब्रशच्या साईडला वरची जी कॅप आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की ज्या वेळेला व्हॅक्यूम ओढून घेतं ना तर त्यावेळेला किती घाण ओढून घेतं आणि ज्यावेळेला मी टँक क्लीन करेन तेव्हासुद्धा तुम्ही बघू शकता. आणि जो रिझल्ट आहे तो तुमच्या डोळ्यासमोर आहे, एकदम व्हाईट, जसा नवीन असताना आणलेला. चला तर माझी क्लिनिंग झाली आहे, आता आपल्याला हे क्लीन करायचं आहे. तर कॅप जे आहे ते पुढच्या साईडला बसवलेले आहे. हे बटन जे आहे ते आपल्याला फक्त प्रेस करायचं, म्हणजे दाबून हातामध्ये दाबून धरून ठेवायचं आहे, आपोआप क्लीन होतं. जेवढं काय पुढच्या साईडला माती, रेती, धूळ, कचरा काही असू दे, हे बघू शकता पूर्ण क्लीन झालेलं आहे अगदी टकाटक. आणि हा जो टँक आहे हा आपल्याला क्लीन करून घ्यायचा आहे, कारण सगळी घाण जी आहे ती याच्यामध्येच अडकलेली आहे. बघू शकता त्या सोफ्यामधून, त्या कार्पेटमधून केवढी घाण निघालेली आहे. आता बघा, असे व्हॅक्यूम जेव्हा आपण वापरतो तर त्याचं मेंटेन ठेवणंसुद्धा खूप गरजेचं आहे. तर जे जे आपण वापरलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला वाटते की बाबा हे थोडंसं घाण दिसत आहे, ते सगळे पार्ट आपल्याला स्वच्छ करायचे आहे. हा ब्रश अगदी कॅप काढून व्यवस्थित क्लीन करायचा आहे. असो, या प्रोडक्टची लिंक मी दिलेली आहे, ज्या कुठल्या माझ्या ताईला पाहिजे असेल ते जरूर ऑर्डर करू शकता. संध्याकाळची वेळ झाली की ग्रीन टी. मला का कोणाष्ट ताईनं ही ग्रीन टीच पिऊ वाटे ना, ही कडवट कडवट लागते. मला आजच माझा विचार झाला, आरूचं कॅन्सल वगैरे झालं आणि ते कामावर जाताना जे जिथं मॉलला आम्ही शॉपिंग केली ना तिथूनच तिथून पुढंच जातात, कारण ते कणेरीमध्ये आहे आणि ते कणेरीमधूनच कामाला जातात, कारण तिकडच्या साईडला वर्कशॉप आहे. <laughs> माझं त्यांचं म्हणणं झालं ही जी आणलेली चटई आहे ती बादली आहे, ते जार आहे, कारण काय करायचं आता एवढं आपल्याला आहे सगळं, हे काय वेस्टेज राहणार पडून. आणि आमच्याकडे ते बिल आहे म्हणजे ठेवलं होतं, मी म्हणलं की ते रिटर्न घेतील, कारण घेतात तसं की आपण जर त्याला काय त्याचं लेबल वगैरे काय नाही काढलं, काहीच नाही केलं, ते बघा पॅकिंग आहे तशी आहे, आम्ही काढलं पण नाही, तर घेतील तसं आपण तसं देऊया. तुमचे दादा म्हणले बाई कुठं जातेस बसतीस, ठेव, पॅक करून ठेव, कधीतरी असं आपल्या उपयोगाला येऊ शकतं पुढं भविष्यामध्ये. आणि पुढं पुढच्या वर्षी समजा तो कॅम्पला जाणार म्हटलं तर आणि पुन्हा बारड्या नवीन आणा, सगळं आणा, त्यापेक्षा राहू दे, एक्स्ट्रा वस्तू असलेली वाया जात नाही, पॅक कर आणि ठेव वरती लॅपटॉप. ते न दिलं ते बरं झालं माघारी. आता जर हे जर तुमचे दादा जर तयार झाले असते आणि सगळं जर नेऊन दिलं असतं तर आता अवघड होतं, आता काय करायचं होतं. तर मी जाऊन सगळं देऊन आले. मी इथून निघताना फोन केलता, आरू मी घेऊन यायला लागले, फॉर्म वाटलंच तर रिजेक्ट मी करते, रिक्वेस्ट रिजेक्ट करायला, आणि अपडाऊनचं भरायला होते फॉर्म. मित्र होते, राहू दे की हो काकी, राहू दे की हो, असं तसं म्हणाले. त्यांच्या नादाला लागून मम्मी ठीक आहे राहतो, घेऊन ये. आणि तिथे गेल्यावर आम्हा दोघांना बघून लागला रडायला, का तर आठवण येत होती. तर त्याला कसं आहे माहिती का, तिथं मित्र आहेत, मित्रांबरोबर थोडंसं वाटतंय की बाबा त्यांचं ऐकून राहावं, पण त्याच्या डोक्यात अजून हे पण येतंय की बाबा मला मम्मीची पप्पाची आठवण येणार, असं पोरगं आहे ते. म्हणजे त्याला तिथं पण राहायचं आहे आणि त्याला इकडं पण म्हणजे आम्ही पण पाहिजे. तर असो, मग मी टीचरांशी बोलले, टीचर म्हणत होत्या की रिजेक्ट मी करते, कारण आरूची क्लासमेट जे आहेत, जे क्लास टीचर आहेत आरूच्या, ते चांगली माझं आणि त्यांचं बॉन्डिंग आहे. मला कधीही वाटलं एनी टाईम मी कधीही फोन करते, बोलतात, म्हणजे कामासंदर्भातच, आणि छान गायडन्स करतात. आणि पहिल्यापासून म्हणजे पहिल्यांदा आम्ही ॲडमिशन घेताना जे त्याच भेटलेल्या होत्या आणि त्याच आरूच्या हे आहेत. मग त्या म्हटल्या तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे, मी तुम्हाला सकाळी गेल्यानंतर फोन लावून दे, एवढी मुलं राहिलेली आहेत तर राहू दे. मग आता म्हटलं बघूया, थोडंसं हे पण करणं गरजेचं आहे. आता तो सातवीला आहे, पुढच्या वर्षी आठवीला जाईल.
का आवरलं नाही, तिला पण आवरलं नाही, मला पण आवरलं नाही. कधी सोडून राहिलं नाही. ते थोडा वेळ जरी बाहेर असलो, उशीर जरी झाला तर फोनवर फोन करतो.
हम्म. कधी येणार? अरे खरेदी तर करू दे. नाही कधी येणार? दहा मिनटं म्हणले बरोबर दहा मिनिटानं फोन असतोय. अजून कसं आला नाही, अजून कसं, फक्त दिवसभर राहतोय, संध्याकाळचंच त्याला.
हम्म.
संध्याकाळ म्हणजे म्हणतात ना की मी खूप वेळा म्हणलं जतला आईकडे जा, सुट्टीला जा, अजिबात नाही. दीदी जाते, दीदीचं काही नाही आहे, दीदी एकटी तर एकटी राहते. म्हणजे दीदी ना ह्यांच्यावर गेले सगळ्याच गोष्टीत.
दीदीला सवय झालेली आहे. हम्म. दीदी माझ्या रक्तावर गेलेली आहे,
हम्म.
त्यामुळं ते निडर आहे. तर भैयाच तसं नाही, भैया जरा हळवा आहे.
तर शुभ सकाळ सगळ्या ताईंना, आणि पुन्हा एकदा मनापासून आभारी, कारण कमेंटसाठी खूप समजून घेतात त्याच्यासाठी. असो, माझी जी टिकली आहे ना ती मी ही चंद्रकोर लावते, पण ही चंद्रकोर दिसतच नाहीये. ही एक छोटीशी ही टिकली आहे ना, ही पण लावते, म्हणजे कसं थोडंसं दिसून येतंय. हे बघा, आता आली थोडीशी दिसून. ओके. कमेंट होत्या की ताई वांगासाठी काय करायचं. मी दीपावलीच्या वेळेला मला जे पार्सल आलेलं होतं ते मी खोलून दाखवलेलं होतं, काही ताईंनी बघितलं, काही ताईंनी बघितलं नसेल, तर त्यांच्यासाठी सांगत आहे. वांगासाठी ही मॅजिक क्रीम जी आहे ती खूप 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 बेस्ट आहे. हे तुमचे दादा आधीमध्ये रेग्युलर त्यांना होत नाही लावणं, पण जेव्हा कधी आठवण येतात तेव्हा संध्याकाळच्या वेळेला ना फेसवॉश करतात आणि मग ही क्रीम जी आहे ती लावतात, त्याने त्यांना बऱ्यापैकी फरक पडत आहे. कारण त्यांना इथं काळं डाग दिसत होतं बघा, ते काळे डाग जे होते ना ते चाललेले आहेत ते ह्या मॅजिक क्रीममुळं. आपली सांगलीची एक ताई आहे, मेघा माने ताई आहे, तिनं मला पाठवलेली होती. एवढ्याशा क्रीमला जवळजवळ चारशे रुपये क्रॉस आहेत. हे पण मी का सांगते, कारण पुन्हा मग असं व्हायला नको की बाबा तुम्ही तिला कॉल केला मग प्राईस जास्त आहे वगैरे. तुम्हाला रिझल्ट हा जरूर येईल. आणि तिनं मला अजून साबणा पण पाठवलेला. थोडासा माझा आवाज कमी येतोय ताई नो, कारण काय झालंय सांगते मी. रात्री थोडंसं फ्रीजमधलं पाणी पिली, सध्या फ्रीजमधलं पाणी बंद केले, आणि तुमच्या कमेंट पण होत्या. आणि फ्रीजमधल्या पाण्यानं वजन वाढतं आणि स्पेशली पोट वाढतं.
माझा तोच प्रॉब्लेम व्हायला लागलाय. तर असो, तिने मला काही साबणा पाठवलेल्या होत्या, त्यातली ही एकच माझ्याकडे आता शिल्लक राहिलेली आहे. बाकी सगळ्या साबणा ज्या आहेत त्या संपल्या. याच्यावरती लेबल नाही, काय आहे काय नाही मला माहीत नाही, पण जेव्हा मी वापरल्या, कारण तिने मला तीन पाठवलेल्या, त्यातल्या दोन आतापर्यंत म्हणजे दुसरी चालू आहे. लॉंग म्हणजे जास्त दिवस जातं, टॅनिंगसाठी वेगळे आहे, रेग्युलर असं काय काय भरपूर प्रकार आहेत, मला पण एवढं काय माहीत नाही आहे. पण मी त्या ताईचा मी त्या ताईचा इथं नंबर देते. आपलीच ताई आहे, आपल्यासारखीच आपले व्हिडिओ बघणारी ताई आहे. ह्याच जणी म्हणतात की ताई तुझा व्हॉट्सअप नंबर दे, तुझं हे दे ते दे, आम्हाला बोलायचं आहे. मी तुम्हाला खरं अगदी स्वामींना साक्षी ठेवून सांगू, माझ्या इथंपर्यंत आहे हे सगळं रुटीन सांभाळता सांभाळता खरंच मनापासून माफी मागते. मलाही वाटतं पर्सनली बोलावं, खूप साऱ्या गप्पा माराव्या, पण वेळेचा प्रॉब्लेम आहे ताईनो. जसं तुम्ही बघता आता तुम्ही आणि मी एकच काम करतोय, म्हणजे हाऊसवाईफचं, तर तुम्हाला माहीत आहे घरात, आणि माझं तर काम तुम्ही बघितलं किती वर्कलोड असतं. एक म्हणजे आपलं व्हिडिओचं असतं, घरातलं असतं, इथं घरामध्ये जास्त वर्कलोड वाढलाय. व्हिडिओमध्ये कधी कधी गॅप पडतो, त्याच्याही मागची ती कारणं आहेत. बऱ्याच वेळेला व्हिडिओ छोटे येत आहेत, ह्या वेळेला तर इकडं आल्यापासून तर माझे व्हिडिओ खूप छोटे येत आहेत, त्याच्या मागचं तेच आहे. आणि ह्याचा जे लॉस आहे ते मला आहे ताईनो, कारण एखादा गॅप पडला तो लॉस मला आहे, व्हिडिओ छोटे गेले लॉस मला आहे, पण करणार काय, सगळ्या गोष्टी जर हँडल करायच्या म्हणलं तर एकाला होत नाही, त्यामुळं सगळं चालू आहे. तुमच्या भरपूर असतं की मला बोलायचं आहे, ताई मी इथं आले मला भेटायला ये, तर तुमचे दादा कधी कधी कामावर असतात, मी इथून सगळं टाकून तिथं येणं, तिथं येऊन भेटणं, ह्या गोष्टी होत नाहीत. खरंच मी अगदी हृदयातून आणि स्वामींना साक्षी ठेवून सांगते, कोणाचाही असा गैरसमज होऊ नये. आणि खूप साऱ्या ताईंचे माझ्याकडे नंबर आहे, जवळजवळ चारशे क्रॉस आहेत, पण त्यांना मला कधी व्हॉट्सअपला सुद्धा मेसेजचा रिप्लाय जास्त द्यायला होत नाही. मी माझ्या परीनं हंड्रेड पर्सेंट प्रयत्न करत असते की कोणी असू दे बोलायचा, मेलला रिप्लाय वगैरे, पण जसं आपण म्हणतो की एक व्यक्ती सगळ्याला खुश ठेवू शकत नाही, असा प्रॉब्लेम चालू आहे माझा. असं समजून घेताय इथं पण समजून घेत आला आहात, इथून पुढेही समजून घ्या. तर झालंय एवढा आरसा लावून घेतलंय तर मी मेकअप कशात करते <laughs> आज आहे ना, हे बघू शकता हा आरसा, हा माझा कंगवा. माझे केस ना एकात एक अडकतात, एकात एक अडकतात, गुंता होतो. मी बारीक कंगवा अजिबात वापरत नाही, मी माझ्यासाठी हा मोठा कंगवा वापरते. यांना खरं सांगते, ज्यांचे केस नाजूक आहेत आणि ज्यांचे केस म्हणजे ज्यांचे केस नाजूक आहेत, ज्यांच्या केसांमध्ये गुंता होतो ना, त्यांना सांगेन असे मोठे कंगवे वापरा. एकदा वापरून बघा, तुम्हाला केस तर तुटणारच नाही आहेत, पण गुंता किती असू दे गुंता ह्या कंगव्याने निघतो. मी डेलीसाठी सुद्धा हाच कंगवा वापरते, मी छोटा कंगवा वापरतच नाही, कारण छोटा कंगवा वापरला ना माझा पूर्ण असा गुंता होतो, कारण नाजूक केस आहेत. असं चला आता चहा ठेवते. छान गरगरीत असा चहा केला, चहा पिला, थोडंसं घशाला बरं वाटलं. त्याच्यानंतर काढायचं होतं हे लोणी. जसं मी म्हणलं की माझं तूप काढायचा खूप गोंधळ असतो, पण ह्या वेळेला नाही, आता इथून पुढे तर नाही बघा.
ते फूड प्रोसेसर जे आहे ज्याच्यामध्ये मी पीठ मळते, कणिक मळते ना, त्याच भांड्यामध्ये मी टाकलेलं आहे. सगळं तेच आहे, वेगळं काहीच मी घेतलेलं नाही, म्हणजे टूल्स. आणि त्याच्यामधूनच किती छान आणि किती सुंदर असं लोणी निघाले. अगदी साई थोडीच होती, पण मला थोडक्यातच बघायचं होतं की याच्यामध्ये निघतंय का, कारण त्याच्यावरती दिलेलं आहे डेमोमध्ये की लोणीसुद्धा निघतं. मग त्या त्या हिशोबानं ना डेमो जे असतात ना, म्हणजे आपल्याकडे जे बुक्स दिलं जातं ना मॅन्युअल, ते खूप महत्त्वाचं असतं, त्याच्यामध्ये आपल्याला कळतं.
लोणी बघू शकता, हे लोणी निघाले.
छान पद्धतीने निघालेलं. आता सगळं झालं खरं, एक विचार केला ही भांडी जी आहेत आता चोपाट झालेली आहेत आणि पुन्हा मला बाकीची स्वयंपाकाची तयारी होती, म्हणून मग मी काय केलं, त्याच भांड्यामध्ये ना कांदा, हिरवी मिरची आणि लसूण हे घातलं. फक्त ब्लेड बदललेलं आहे मी खालचं. आणि आता त्यामध्ये माझं पिठाचं ब्लेड टाकलेलं आहे, म्हणजे पीठ मिक्स करण्याचं जे आहे ना टूल्स ते टाकलं. आणि त्याच्यामध्येच मी पीठ घातलेलं आहे तीन चमचे, जे माझं भाजणीचं पीठ, ओवा घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, लाल तिखट घातलेलं आहे, म्हणजे ज्या आपल्या चटण्या आहेत त्या घातलेल्या आहेत, हळद घातलेली आहे. आणि बस तीन कपाला दीड कप पाणी टाकलं आणि बरोबर माझं धपाट्याचं पीठसुद्धा मी त्याच्यामध्ये मळून घेतलं. म्हणजे ते चोपट होतं ना ते भांड्यात, ते लोणी वगैरे सगळं ते पण मिक्स झालं, सगळंच झालं. तूप जे आहे ते कडवून घेतलं. कधी अशी जी भांडी असतात ना तुपाची वगैरे किंवा तेलाचं वगैरे, तर त्याच्यामध्ये असं करून घेतलं तर सगळंच कारणी लागतं. असो. त्याच्यानंतर मग परवा जे काही मी बाजार वगैरे आणलेला होता तो सगळा भरून घेतला. आज आवाज दबकत येतोय कारण ना मला, मी जसं मगाशी म्हटलं ना, एक घशाचं सकाळी सुरुवात झाली आणि आता ना दुपारचं टायमिंग आहे, वाईस देईपर्यंत ते जास्त झाले. मला एका साईडला दुखायचं, टॉन्सेन्स एका साईडला दुखतात का ताईनं माहीत असेल तर सांगा आणि याच्यावरती उपाय पण सांगा घरगुती. जाईन मी संध्याकाळी दवाखान्यात वगैरे. आता तूप गाळून वगैरे सगळं घेतलं आणि जी बेरी उरलेली होती ना ती बेरी म्हटलं तिचं काय करायचं, तूप गाळून ठेवलं ह्याच्यात, नंतर मी ओतून ठेवणार आहे. आणि जे भांडं होतं तुपाचं त्याच भांड्यात मी थोडंसं गरम दूध ओतून ठेवलं आणि मग बाकीचं इतर कामं केली, कडधान्य भिजवायची भिजवून ठेवली. आणि मग काय केलं तर <laughs> मिक्सरचं भांडं जार घेतलेलं आहे, जो आपला ज्युसरचा असतो तो, त्याच्यामध्ये बेरी घातली, थोडीशी मी साखर टाकलेली आहे आणि याच्यामध्ये एखादं फळ फळ असेल ठीक, माझ्याकडे होतं, सगळंच कारणी लावायचं आहे म्हटलं, तुपाचं भांडंसुद्धा चाटून पुसून खायचं आहे म्हणून आपलं हे एकत्र बारीक करून घेतलं सुरुवातीला आणि मग दूध ओतलेलं आहे. जे भांड्याला चिटकलेलं तूप होतं ते निघावं त्याच्यासाठी दूध पण थंड झाल्यानंतर, असं काही नाही की गरम मी वापरले, गरम नाही. आणि याच्यामध्ये थोडंसं वर आणि केलं, दोघांसाठी छान असा ज्यूस बनवला. जास्त कोणा मी पित नाही, तुम्ही बघताय तसं वजन वाढू शकतं म्हणून, पण आज होतं सगळं कारणी पण लावूया आणि थोडंसं आपल्याला पण बरं वाटेल, खाण्यापेक्षा पिल्याला बरं वाटायला लागले मला असं. त्याच्यानंतर मग शिवानी आली, दोन भाकरी, पातळ भाकरी आणि ठेचा घेऊन आलेली होती, मी धपाटे केलेली होती, तिला धपाटे दिली. त्याच्यानंतर मग हे आहे जेवणाचं ताट, गरम गरम धपाटा खाल्ला, थोडंसं कशाला बरं वाटलं. असो, मी व्हिडिओचा एंड करते ताईंनो. व्हिडिओ आवडला तर जाता जाता लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.